नमस्कार मित्रांनो, तुम्ही बोला आता रात्रीचा का मध्ये ब्लॉग सुरू करतोय. तर आता अर्धी उद्या जेवण आहे, उद्या हळद, तर हळदीची आतापासूनच तयारी चालू आहे. तर तुम्हाला आता दाखवतो ते जेवणाची तयारी. म्हणजे जेवणाची तयारी नाही, ॲक्च्युअलमध्ये इथे गुलाबजाम बनवण्याची तयारी चालू आहे, जेणेकरून उद्या अजून फुलतील गुलाबजाम. तर त्यामुळे
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
इथे आता गुलाबजामची तयारी चालू आहे. उद्या आहे हळद आणि आता आपण बघूया तिकडचीच तयारी चालू आहे. आपले इथे पूजेची तयारी अजून चालू आहे, तर आता आपण जाऊया बघायला. तर इथे आपला समीर दादाने मांडणीला सुरुवात केलेली आहे. हा कुठला चौरंग आहे समीर दादा?
प्रधान कलश, प्रधान कलश,
गगन कलश, प्रधान कलश हा सुरू केलेला आहे समीर दादाने. तुम्ही बघू शकता.
प्रधान कलश.
नारळ सोल्या, नारळ सोल्या, कोण नारळ सोल्या? सिद्धू दादा. छोटा बगलेश, छोटा बगलेश. मावशी इकडे बघ, हाय कर, ब्लॉग चालू आहे, हाय कर, हाय कर, असं कर, असं कर, असं.
हाय.
तर ही निशुदाची मम्मी आहे आणि ही उद्या पूजेसाठी बसा. इथे काय करते? झोप ना आता.
झोपते आठवते.
चहा ठेवते रात्रीची. भाई गजब आहे इथे, गजब चालू. इथे रात्रीची डायरेक्ट चहा, इथे लोक कॉफी पितात, इथे डायरेक्ट चहा पिते. अरे झोप उडणार आहे, तो झोप नाही येणार.
तिला त्यांना झोपते.
काय बोलते मा लोक.
The next day.
आता आपण निघालेलो आहे. आता पूर्ण भाई पटापट जावं लागतं भाई. मी इंट्रो पण नाही घेतला आणि असंच निघालो, कारण की आता तिकडे पूर्ण गर्दी, म्हणजे पूर्ण तिथे वेळ झाले आणि कार्यक्रम सुरू झाले तिकडे माहीत नाही. म्हणून आता आपण आलोय गावात, तर बघूया किती कार्यक्रम सुरू झालाय. जैनी पकवला ना भाई, मग मॅटर डायरेक्ट. पण गावात एंटर केले, बघू आता यांची रिॲक्शन लेट आल्यावर.
हा, welcome welcome. माझीच घे पहिली व्हिडिओ. कशी दिसते मी?
एकदम छान भाई दादा.
अरे कॅमेरा खरंच चालू आहे.
मग खरं म्हणजे इथे चालू आहे पूजेची तयारी. अजून पूजा सुरू नाही केली आणि मम्मी बोलते पूजा झाली अर्धी. भाई
उद्या जर कुठं त्यांच्याकडे गेली, पैसे द्यायला लागला तर तुम्हाला बघतोय मग. हा करवले आहेत.
काय बोलते, कुठं गायब तर डायरेक्ट. मग
हा काय खरा नाही.
मम्मी काय बोलते,
काय
इथे पूजा सुरू झाली हे
मग पूजापासूनच नको सुरुवात करायला
ते नाही बोलत आहे, मी बोलते पूजा सुरू झाली आहे, अर्धी झाली.
मग त्याच्यावर तू कसा आला असतास लवकर.
ओम दादाला सांगू काय काय येऊ दे.
नाही येऊ दे तिथं ते मा- मांडवात हे करायचं आहे, ते केलीच्या खांबावर लावायचे.
बरीच काम आहेत.
चला पूजेला इथे आता थोड्या वेळाने सुरुवातच होईल. गुरुजी स्वामी मग स्वामी
हा स्वामी, आज स्वामी इकडे व्हिडिओ चालू आहे ना, म्हणून स्वामी.
स्वामी कसे आहेत? बरे आहेत ना?
हा हा बरं बरं, आम्ही आता सुरुवात करतोय.
दादा बोलला की खाली फोटोग्राफर आलाय. कोण आहे भाई फोटोग्राफर, तो बघूया. तर आपल्या बरोबर फोटोग्राफर दादा आलेला आहे. दादा हाय काय?
हाय.
एकदम चांगले क्लिक्स आले पाहिजे, एकदम पोर्ट्रेटवाले. कुठून आलाय दादा?
हटाव.
आपलाच माणूस आहे, धाटावरून आलाय दादा. खास फोटोग्राफ करणार. इकडे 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 वर बघूया. आता तुम्हाला दाखवेलच यूट्यूबच्या इंस्टाला मी ह्याचे पोर्ट्रेट टाकेलच.
संत शिरोमणी स्वामी महाराज की जय, सद्गुरुनाथ महाराज की जय. हर हर महादेव. ब्रह्मानंदम परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं. जय श्री गणराया पार्वती तनया द्यावी मज भेटी, दयाला द्यावी मज भेटी. श्री गणराया.
मैदानात आहे भुवनेश्वर गाव, सांगली घराण्याचे नाव.
स्वर्गाचा सुलतान जन्मांतराच्या गाठी प्राप्तीला बनवले खास माझ्यासाठी. खंडाळाच्या घाटात वाहतो पाण्याचा झरा, खंडाळ्याच्या घाटात वाहतो पाण्याचा झरा, प्रणालीचं नाव घेतो मी आहे दातरंगेचा हिरा.
चांगला घेतलास.
तेल घ्या.
आता आपण चाललोय मंदिराच्या दिशेने, पण भाई आता हिवाळा चालू आहे, पण ऊन बघा ना तुम्ही. बाय बाय घे ना भाई. तर फायनली आपण आता मंदिराच्या इथे आलेलो आहे. हो, मंदिर क्लोज केलं आता दुपारची वेळ. मंदिर उघडू शकतो. मंदिर उघडून इकडे आहे नवरदेव येणार आणि दर्शन घेणार. जय श्री महाकाल. चलो वाजव वाजव. वा, एक नंबर आहे, एक नंबर.
आता सगळं कार्यक्रम तर झालाय, आता जो मेन होता तो आता डायरेक्ट संध्याकाळी, पण दुपारचं जेवण आता बाकी, ते आता इथे करणार आहे जेवण आता चालू आहे इकडे. आणि डायरेक्ट आपण भेटूया संध्याकाळी. मित्रांनो फायनली आता आपण आलेलो आहे हळदीच्या इथे. आता जेवणा जेवण चालू आहे आणि जेवणाच्या नंतर जेवणाच्या नंतर इथे डीजे सुरू होणार. तोपर्यंत आता नवऱ्याचा जरा फोटो सेशन चालू आहे, हे चालू द्या आपण, तोपर्यंत आपण जरा जेवून घेऊ आणि मग नंतर डायरेक्ट भेटूया. नाद म्हणजे काय डीजेच्या वेळेला. तर हळदीला तर जाऊया, पण हळदीच्या अगोदर जो मंडप तयार केलाय त्याचं आपण एक सिनेमॅटिक शूट घेऊया.
फिरते ती हळद लावायची राहिली. उठणं तर उठणं नाही, हळद तरी लागू दे. तोंडाला इज्जत लावला तर इज्जत तोंडाला.
आपल्या सोबत आलेले आहेत तुषार स्वामी, निशू जंगम यांचे बंधू तुषार स्वामी. काय स्वामी बोला तुम्ही आजच्या हळदीबद्दल?
आजची हळद एकदम जोरात होणार आहे, तुम्ही सगळ्यांनी याचा आनंद घ्या.
हा,
आपल्याकडं दोन गोष्टी आलेल्या आहेत, एक लक्ष्मी पण आलेली आहे आणि नारायण पण आलेले आहे, त्याच्यामुळं आपल्याकडं जास्तीत जास्त उत्साह आहे.
वा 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 वा, एक नंबर. ए!
ए चल, ए, खाली चल. ए ब्लॉगर कुठे आहे?